देशाचं बजेट हे सन दोन हजार सव्वीस सत्तावीस मधील कॉर्पोरेट धार्जिणे असून कामगार विरोधी आहे. किंबहुना ते एकूणच सामान्य जनतेच्या विरोधी आहे. या बजेटमध्ये शिक्षणावर साडेचार टक्के असलेली तरतूद ती अडीच टक्क्यावर आणलेली आहे. पूर्वी उच्च शिक्षणासाठी अडीच टक्के असलेली तरतूद पॉईंट नाईनवर नऊवर आणलेली आहे, म्हणजे एक टक्का सुद्धा नाही. आणि हे करण्या अगोदरच त्यांनी कारस्थान केलेलं आहे. उच्च शिक्षणामध्ये यू जी सी संदर्भामध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांचं जे जातीय शोषण आहे, होणारा त्रास आहे, ते करणारे सगळे हे उच्चवर्णीय आहेत. या सगळ्या शिक्षण संस्था त्यांच्या ताब्यात आहेत. त्यांना किमान न्याय मिळावा म्हणून ज्या तरतुदी होत्या त्यासुद्धा सुप्रीम कोर्टाने त्यांना स्थगिती दिलेली आहे. हे एका बाजूला घडतंय. आपण बजेटमधून अपेक्षा अशी असते की तुम्ही किमान महागाई कमी करा, कारण जशी महागाई वाढत जाईल तसं राबणाऱ्या माणसाचं वास्तविक वेतन कमी होत जातं. महागाईच्या प्रमाणामध्ये त्याचा मोबदला वाढत नसल्यामुळे त्याचे चटके महागाईचे सर्वसामान्य लोकांना बसत असतात. पण महागाई कमी करण्याच्या बाबतीमध्ये, वस्तूंच्यावरील धान्य उत्पादनाच्या कर कमी करण्याच्या बाबतीमध्ये या बजेटमध्ये काही नाही. फक्त कॉर्पोरेट धार्जिणे बाजारपेठ दुरुस्तीसाठी असेल, भांडवल गुंतवणूक असेल, कंत्राटीकरण असेल, याच्यावर भर आहे. दुसऱ्या बाजूला त्यांचं सुरूच आहे की सरकारी मालमत्ता विक्रीस काढून ते हळूहळू खाजगी भांडवलदारांच्याकडे सुपूर्द करायचं. त्यामुळे कामगारांच्या दृष्टीने या बजेटचा विचार केला तर कामगारांना किमान जगण्यासाठी किमान वेतन मिळावं त्याच्याबद्दल तरतूद नाही. प्रॉव्हिडंट फंडाची तरतूद आहे, ग्रॅज्युइटीची तरतूद आहे, त्याच्याबद्दल काही वाढ नाही, त्याच्याबद्दल काही भाष्य नाही. म्हणजे आज या देशामध्ये असंघटित उद्योगामध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत किंवा या सरकारच्या विविध योजना राबवणारे जे योजनाकर्मी आहेत त्यांची संख्या एक कोटीपेक्षा जास्त आहे. त्यामध्ये आशा आहेत, गटप्रवर्तक महिला आहेत, कंत्राटी कर्मचारी आहेत, राष्ट्रीय आरोग्य अभियान असो, इतर शिक्षा अभियान असो, त्यांना हे पेन्शन द्यायला तयार नाहीत.
त्यांना ग्रॅज्युटी द्यायला तयार नसतात, त्यांना किमान वेतन देण्याची यांची तयारी नाही, त्याच्याबद्दल चर्चा करण्याची सुद्धा तयारी नाही. हे त्या सरकारचं काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांची अवस्था आहे. दुसऱ्या बाजूला जो असंघटित उद्योगातला कामगार आहे, मग तो बांधकाम कामगार असेल, शेतमजूर असेल, विविध उद्योगामध्ये काम करणारे असतील, हे नव्वद टक्केपेक्षा जास्त कामगार आहेत. त्यांना हे जगण्यासाठी किमान वेतन सुद्धा ठोसपणे जाहीर करण्याची यांची दानत नाही. त्यांच्या सगळ्या घरांच्या योजना सगळ्या फेल गेलेल्या आहेत. जाहिरातीमध्ये नुसता घर मिळाल्याचं म्हणून सांगतात, पण प्रत्यक्षामध्ये लोकांना घरं मिळत नाहीत. आणि चेष्टा करणारी रक्कमाची तरतूद केलेली आहे. म्हणे तुम्ही दीड लाखात घर बांधा, तर दीड लाखामध्ये काय होतं आपल्याला माहिती आहे, एक भिंत सुद्धा होत नाही सध्या. तर हे असताना असंघटित उद्योगातल्या कामगारांच्या बाबतीमध्ये त्यांना किमान वेतन देणे, त्यांना सामाजिक सुरक्षा देणे, त्यांना पेन्शन देणे, हे याच्याबद्दल यांनी काही केलेलं नाही. दुसऱ्या बाजूला यांनी ज्या संघटित उद्योगातले कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी आज लागू असलेले जे सर्व कामगार कायदे आहेत, असंघटित उद्योगाचे सा-, साठी सुद्धा काही कायदे आहेत, किमान वेतन कायदा आहे, इतर आहेत, तर हे सगळे कायदे मोडीत काढून एकोणतीस कामगार कायदे मोडीत काढून चार श्रमसंहिता यांनी पुढे आणलेल्या आहेत, चार लेबर कोड. आणि हे चार लेबर कोड म्हणजे संघटनांचं स्वातंत्र्य हिरावून घेणं, त्यांचा लढण्याचा हक्क हिरावून घेणं, संपाचा हक्क हिरावून घेणं, दोन वर्षानंतर जे पूर्वीपासून काम करीत आलेले आहेत त्यांना कायम होण्याचा हक्क हिरावून घेणं, जे कायम कर्मचारी आहेत त्यांना कंत्राटीकरणामध्ये ढकलणं किंवा त्यांना तात्पुरतेच ठरवणं, हे सगळं याच्यामध्ये आहे. त्यांना संघटनाच नको आहे. आणि हा जो सगळा अन्याय संपूर्ण देशामध्ये कष्टकरी जनतेवर चालू आहे तो आणखीन मजबूत करण्यासाठी हे सव्वीस सत्तावीसचं बजेट आहे. म्हणून त्या बजेटमधल्या तरतुदी असोत किंवा हे चार श्रमसंहिता लागू करण्याचा त्यांचा प्रयत्न किंवा कुटील डाव असो, याच्या विरोधी या देशातल्या सर्व कामगार संघटनांनी बारा फेब्रुवारी रोजी एक दिवसाचा संप देशामध्ये पुकारलेला आहे.
आणि हे <clears throat> corporate धार्जिणे सरकार नेस्तनाबूत झालं पाहिजे. कामगार विरोधी सर्व भूमिका यांनी सोडून दिल्या पाहिजेत. चार लेबर कोड तर यांनी रद्दच केले पाहिजेत. याच्यासाठी देशभर कष्टकरी कामगारांनी, असंघटित कामगार असोत, संघटित कामगार असोत, त्यांनी एकत्र येणं गरजेचं. कारण संघटित कामगारांचे कायदे यांनी काढून घेतल्यानंतर असंघटित उद्योगामधील त्यां कामगारांच्यावर परिणाम होणार असून त्यांच्यासुद्धा सर्व संघटना कमजोर होणार आहे. हे लक्षात घ्या, अत्यंत गंभीर परिणाम राबणाऱ्या माणसांच्यावर होणार आहे. त्याला कामाचा केलेला मोबदला धड मिळणार नाही. मोबदला नीट मिळालाय म्हणून तक्रार करण्यासाठी काही मार्ग राहणार नाही, अशी सगळी स्थिती आहे. म्हणून बारा फेब्रुवारी रोजी सर्व संयुक्त कामगार संघटनांच्या वतीने एक दिवसाचा संप पुकारलेला आहे. या संपाला महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने पूर्ण पाठिंबा देत देण्यात येत आहे. महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक व आरोग्य कर्मचारी संघटना या संघटनेचा मी अध्यक्ष आहे. त्या संघटनेच्या वतीने सुद्धा आम्ही पाठिंबा देत आहोत. आणि बारा फेब्रुवारीला बांधकाम कामगारांनी, आशा व गटप्रवर्तक महिलांनी या संपामध्ये जास्तीत जास्त पद्धतीने, सर्व पद्धतीने भागीदारी करावी असं मी आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. जरूर काही शंका असल्यास आपण विचारायला हरकत नाही. हे यूट्यूब चॅनल असंघटित उद्योगातील कामगारांच्यासाठी आहे. तुम्ही ते विनामूल्य असल्यामुळे तुम्ही ते सबस्क्राईब करा, लाईक करा, एवढी विनंती करून मी आजचं भाष्य आहे ते पूर्ण करीत आहे. धन्यवाद.